वैभवनगर शैक्षणिक संकुलाच्या सभागृहात ईशान्य मुंबई राष्ट्रीय समाज पक्षाची आज बैठक आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश सचिव जिवाजी लेंगरे यांच्या नेतृत्वात ईशान्य मुंबई जिल्ह्यातील पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते संतोष तात्या ढवळे धनवीकर, महावीर अण्णा वाघमोडे, तुकाराम पाटील यांच्यासह रासपचे हितचिंतक पदाधिकारी कार्यकर्ते या बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रीय समाज पक्ष ईशान्य मुंबई जिल्ह्यामधले आढावा बैठक व पदाधिकारी नियुक्तीचा कार्यक्रम आज घेण्यात आला व येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ईशान्य मुंबई जिल्ह्यामधल्या सर्वचे सर्व वार्डमध्ये नगरसेवक उभा करण्यात येतील. एक प्रकाश डांगे ईशान्य मुंबई जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी सांगत आहे. ईशान्य मुंबई जिल्हा मानखुर्द शिवाजीनगर तालुक्यामध्ये मी 6 वार्डची तयारी आता चालू आहे माझी. जे सर्व प्रश्न कोणते असू दे, ग्राउंड लेवलला कोणते त्यांचा कुठला ग्राउंड लेवलचा जो गटरचा प्रश्न असू दे, पाण्याचा प्रश्न असू दे, किंवा आजकाल लाईट बिल जास्त लोकांमध्ये जास्त वाढलेला लाईट बिल ते कशा प्रकारे आपल्याला कमी होईल, सर्व जनतेचे प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
माझे नाव सौ स्वाती गणेश जमदाडे, राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हाध्यक्ष पदावर माझी निवडणूक झाल्याबद्दल सगळ्यांचे आभार. आणि मी राष्ट्रीय समाज पक्षात पूर्णपणे चांगल्या रीतीने काम करेल आणि निवडून आणण्याचा प्रयत्न करेल.
माझं नाव वनमाला खरात अँड वाकसे. राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्य ही महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे आहे आणि माझ्या विभागातून महिला भरपूर प्रमाणात बाहेर पडते आणि पडले आहेत आणि सगळ्या सर्व पदाधिकारी, नवीन उमेदवार यांना मी मनापासून शुभेच्छा देते आणि वेळोवेळी मी यांच्याबरोबर असेल अशी मी सगळ्यांसमोर त्यांना वचन देते सर्वांना. एवढं.
मुंबई प्रदेशमधील ईशान्य मुंबई जिल्ह्यातील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे आणि या निवडीसाठी आमचे राज्याचे नेते आदरणीय जिवाजी शेठ लेंगरे साहेब या ठिकाणी आज उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते त्यांना या सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे, अभिनंदन केलेलं आहे. तसेच मी देखील या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं या सर्व आमच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील यशस्वी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या जिल्हा दक्षिण मध्य मुंबई जिल्हा सचिवपदी माझी नेमणूक झाली आहे. त्याबद्दल मी हा कारभार जबाबदारी पार पाडणार आहे आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये सर्व जबाबदारी आमचे उमेदवार उभे करणार आहे आणि आमचे मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक पाठवायचे या तयारीने आम्ही आज तयारीला लागलेलो आहोत आणि पुढील जबाबदारी मी पक्षाची जबाबदारी माझ्या खांद्यावर घेतली आहे आणि होईल तेवढ्या शक्य परिणामकारक रीतीने ही जबाबदारी मी पार पाडीन आणि लोककल्याणाच्या संवर्धनासाठी प्रयत्नशील राहील.
मैं पहले मनसे में था, 14 साल से मैं मनसे में काम किया, लेकिन मेरे काम करने से जो पब्लिक का काम होता था वो काम नहीं हो पाता था. अभी मैंने राष्ट्रीय पक्ष में ज़्यादा से ज़्यादा 2 महीना हुआ है प्रवेश किया हूँ. अभी आज तो मेरा पद डिक्लेयर हुआ है विभाग प्रमुख का. अभी हम लोग ज़्यादा से ज़्यादा काम करने की कोशिश करेंगे कि राष्ट्रीय पक्ष के जो है कार्यालय में जो कार्यकर्ता है, जो काम करने वाले, सब काम करने वाले पब्लिक का. इस वार्ड का खड़े होने वाला इच्छुक नगर सेवक में हूँ और जिस हिसाब से हम लोग काम कर रहे हैं मैं पार्टी की तरफ से, और हम लोग काफ़ी अच्छे से अच्छा काम करने सोच रहे हैं कि हाँ, पार्टी भी रिस्पॉन्स अच्छा है दे रही हमको, हम उस हिसाब से पब्लिक का काम अच्छे से अच्छा करेंगे और ज़्यादा से ज़्यादा हम हमारे कार्यकर्ता बनाएंगे और काम भी अच्छे करेंगे. हमारे 2 से 4 नगर सेवक हमारे मानखुर्द विधानसभा में होएंगे आने वाले वक्त में. Thank you. Party की विचारधारा देख के हम जुड़े हैं. हमें हर हर पार्टी में जैसा चाहे मनसे में रहो, ऐसा कंफर्टेबल कभी नहीं हुआ हमें काम करने में, जो राष्ट्रीय जन समाज पक्ष में हमें मिल रहा है पब्लिक का काम करने के. ऐसा हमने काफ़ी साल पार्टी में निकाला है, 14 साल अपने लाइफ के दिए, उनका काम किया है, लेकिन वो नहीं हुआ जो राष्ट्रीय समाज पक्ष में हमें मिल रहा है मौका काम करने का. और हम इस काम को ज़्यादा से ज़्यादा दिल से करके कार्यकर्ता भी बढ़ाएंगे और आने वाले वक्त में हमारे नगर सेवक भी बढ़ाएंगे ज़रूर से ज़्यादा से ज़्यादा. Thank you.